नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत? माझी यूट्यूब फॅमिली. पहा, आता नंदबाईला घेऊन आले होते वांगी तोडायला. वांग्याची झाडं चांगली झाल्यात, पण त्याला किडकी वांगी लागल्यात, त्यामुळं ती किडकी वांगी सगळी काढून फेकून द्यायची. पण अख्ख्या रानामध्ये सगळी किडक्या वांग्याला तोडायला वेढा मारलाय आणि आता जरा बसले. काय करायचं आता, हे पावसामुळं आभाळ आलं की कीड पडती वांग्याला. आता वांग्याला बाजार चांगला आहे, पण आता वांगीच जर चांगली नसतील तर काय करायचं? समोर बसलोय, आहे झेंडूचं झाड एक, त्याला खूप फुलं लागल्यात. बसलोय ते फुलं बघत आपली. आणि आता काय करायचं, काय वांग्याला तर झाला येडा मारून सगळी किडकी वांगी काढली आणि फेकून दिली. आता ती वांगी त्याला फवारणी चालू आहे किडीची. पलीकडं गडी आमचा फवारणी करतोय. बघू आता फवारणी झाल्यानंतर जर कीड गेली तर वांगी सुधारतील, आणि नाहीच कीड गेली तर मग ती नाही सुधारणार. आणि गवत तर इतकं होतंय की खुरपून कटाळा आलाय. पाऊस पडला की गवत होतंय आणि पाऊस काय थांबायचं नाव घेईना. पाऊस सकाळी उठलं की पाऊस चालू आणि सगळ्या रानामध्ये गवताची हे. तसं छान आमची रानं आहेत, वांगी बिंगी छान आहेत. पण आता बघू त्याचं औषध मारल्याने कीड जर गेली तर होतील नोटा खूप छान.